काम सर सोबत नाही.
तुम्ही ते बाकी जाऊ दे, करता काय सांगा, यांची व्यवस्था काय करता सांगा.
नाही, ते काय बोलतात, तुमचं तुम्ही बघून घ्या साहेब. ते काय बोलतात, वाहतूक नियंत्रण आहे,
यांची व्यवस्था काय करता सांगा मला.
ड्रायव्हर आहे, कंडक्टर आहे.
नियंत्रक आहे ते.
हेच बोलले की भाई तुम्ही तुमचं बघून घ्या म्हणे.
तुमचं तुम्ही बघून घ्या म्हणजे असं कसं बोलू शकतो?
अशी बेजबाबदार
आणि आम्हाला बोलतात, तुम्हाला पोलिसांना बोलून अरेस्ट करू, आम्हाला सांगतात.
हा करा करा ना,
म्हणजे पोलिसांची आम्हाला धमकी. बोला, बोललो बोललो पोलिसांना.
आम्ही लोकांना आमची लहान लहान मुलं आहेत,
तर आम्ही सांगतो ऍक्सिडेंट झाला, पुढे टायर फुटला ते गाडीचं.
आमची मुलं लहान लहान आहेत, माझ्या मुली लहान लहान आहेत, माझा मुलगा आहे आणि हा माणूस काहीच ऍक्शन घेत नाही.
त्याला लगेच करा. केल्याशिवाय जाणार नाही मी. सस्पेंड करा बेजबाबदार माणूस, त्याला सस्पेंड करा पहिला. त्याला सांगा बघू, तुमच्या इथे रिपोर्ट करा.
काय पण तुमची गाडी पुढे ऍक्सिडेंट झालं तर जबाबदार कोण? हेच आहे ह्यांनीच आहे. आणि ते काय ऍक्सिडेंट झालं हो.
तुम्हाला तुम्हाला काय उतरवला खाली काय?
उतरवलं,
हा?
उतरवलं त्या
अरे मग तुमचा बेजबाबदार ड्रायव्हर आणि तुम्ही परत ह्यांना धमकी देत आहे.
आम्हाला बोलतात पोलिसांना बोलवतो.
ह्यांना धमकी देत तुम्ही पोलिसांची,
नाही, मी नाही पोलिसांची काय काय
मग काय उतरवते?
तुम्ही बोलला पोलीस स्टेशनला.
अहो राजाला तुम्ही सांगताय पोलीस स्टेशनला फोन लावा.
हो, त्यांची व्यवस्था करा, बाकी काय मला माहित नाही. त्या हरामखोराला पहिला बडतर्फ करून टाका, कुठे ह्याची डिसमिस तरी करा नालायकाला. हा, नाही तो परत मला खेड स्टँडवर चोपीन केला मी. हरामखोर सगळा इथे लोकांना टाकून गेला तो. तुम्ही काय ऍक्शन घेता मला सांगा. हा हा काय काय मेहरबानी करताय? प्रवाशांना दुसऱ्या गाडीत भरलाय मी. हा, कुठून पाठवणार तुम्ही त्यांना परत? तो गेला निघून दा- दापोलीला तो लोकांना टाकून. तुम्ही काय ऍक्शन घेताय मला कळवा, नाही तर उद्या दापोलीत पोहोचतो मी. हा.